हाय हॅलो नमस्कार, मी सुप्रिया आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण वांगा बटाट्याची रस्सा भाजी पाहणार आहोत अगदी कमी साहित्यामध्ये. त्यासाठी मूठभर कोथिंबीर घेतली, 7 ते 8 लसूण पाकळी, थोडासा आल्याचा तुकडा आणि अर्धी वाटी किसलेलं खोबरं. या ठिकाणी खोबरं मी भाजून वापरलेलं आहे, तुम्ही हवं तर कच्चं देखील वापरू शकता. पाणी न टाकता याचं वाटण वाटून घ्यायचं आणि दुसरीकडे भाजीला फोडणी देऊन घेऊयात. आता बेसिकली यामध्ये कमी मसाले आहेत, त्यामुळे अगदी पटकन ही भाजी बनवून तयार होते. तुम्हाला जर मोठ्या प्रमाणात बनवायची असेल तर ती कशी बनवायची ही देखील मी पुढे सांगणार आहे. आता कढईमध्ये तेल गरम करून घेतलं, जिरं, मोहरी आणि कढीपत्त्याची फोडणी द्यायची. त्याचबरोबर या ठिकाणी जो आपण वाटलेला मसाला आहे ना तो देखील टाकून घ्यायचा आहे. या मसाल्याने तुमच्या भाजीला ग्रेव्ही देखील येते, पण जर तुम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये भाजी बनवायची असेल तर या भाजीमध्ये अजून एक पदार्थ ॲड करावा लागतो, तो सगळ्यात शेवटी मी तुम्हाला सांगते. आणि मस्त यामध्ये सुके मसाले टाकून घ्यायचे. जर तुम्ही खोबरं भाजलेलं वापरलं असेल तर मसाला जास्त काही भाजण्याची गरज नाही, पण बिना भाजलेलं खोबरं वापरलं असेल तर थोडासा हा मसाला या तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा. त्यानंतरनं हळद, लाल तिखट किंवा घरगुती मसाला आणि थोडासा चिकन मसाला मी यामध्ये वापरलेला आहे. छान मसाला जळू नये त्यामध्ये पाव ग्लास पाणी टाकून घेतलं आणि मिक्स करून घेतलेलं आहे. छान तेल सुटेस तोपर्यंत मसाला शिजवून घेतला की यामध्ये चवीनुसार मीठ आणि त्याचबरोबर छान उभ्या चिरलेल्या बटाट्याच्या फोडी टाकून घेतलेल्या आहे. आता बेसिकली बटाटा शिजण्यासाठी वांग्यापेक्षा जास्त टाईम लागतो, त्यामुळे पहिल्यांदा बटाटा शिजवून घ्यायचा जवळपास 70 ते 80% आणि नंतरनं वांगं यामध्ये वापरायचं आहे. छान आता बटाटा यामध्ये मिक्स करून घेतला आणि त्यानंतरनं बटाटा शिजण्यासाठी आपण गरम पाणी वापरायचं. नेहमी भाजीला किंवा रस्सा भाजीला पाणी वापरताना गरम पाणी वापरायचं, म्हणजे भाजी पटकन शिजली जाते. आणि हो, जर तुम्ही रस्सा भाजी बनवत असाल तर भाजीला तरी देखील खूप छान अशी येते. झाकण ठेवून आपण हा बटाटा जवळजवळ 70 ते 80% शिजवून घेणार आहोत आणि त्यानंतरनं आपण चेक करूयात. आता जवळपास आपला हा बटाटा जवळ अर्ध्यापेक्षा जास्त शिजला गेलेला आहे. त्यामध्ये मी वांग्याच्या उभ्या चिरलेल्याच फोडी टाकून घेणार आहे आणि छान मिक्स करून घेणार. आता तुम्हाला रस्सा कितपत हवा आहे ग्रेव्ही त्यानुसार तुम्ही पाणी या ठिकाणी देखील ॲडजस्ट करू शकता, पण पाणी वापरताना गरम पाणी वापरायचं. आणि त्यानंतरनं जर तुम्हाला मोठ्या प्रमाणात जर भाजी बनवायची असेल ना तर यामध्ये दाण्याचा कूट वापरायचा आणि एक उकळी घ्यायची. अशा पद्धतीने जर दाण्याचा कूट वापरून तुम्ही भाजी बनवली तर तुम्ही मोठ्या प्रमाणात ही भाजी बनवू शकता. मस्त आपला वांग आणि बटाटा दोन्ही शिजलं गेलं, यावर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊ आणि मस्त आपला रस्सा बनवून तयार झाला आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.